हाय स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनल मध्ये जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल पण नेमक्या कोणत्या प्रकारची साडी घ्यायची हे समजत नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा सणावारांना लग्न समारंभात आपण पैठणी सिल्क अशा पारंपरिक लुकच्या साड्यांची खरेदी करत असतो जर तुम्हाला काठपद्धी नवीन साडी घ्यायची असेल तर सध्या फॅशन मध्ये असलेली पारंपारिक लुकची प्युअर सिल्क नारायण पेठची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता या साड्या रिच आणि रॉयल लुक देण्यास मदत करतात या साड्या कॉन्ट्रास्ट बॉर्डर वर्कमध्ये असून या साड्यांमध्ये कलर कॉम्बिनेशन ही खूपच आकर्षक पाहायला मिळते जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट बॉर्डर नको असेल तर तुम्ही असे सेल्फ बॉर्डर वर्कचे पॅटर्न यामध्ये ट्राय करू शकता अशा साड्या मार्केटमध्ये दोन हजार ते तीन हजारमध्ये अवेलेबल आहेत तसेच सध्या अशा डोला सिल्कच्या बनारसी ब्रॉकेट सॉफ्ट सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी बनारसी पॅटर्नची ही डोला सिल्क साडी एकदम बेस्ट ऑप्शन आहे आणि या साड्यांची किंमत फक्त आठशे ते हजार रुपयाच्या दरम्यान आहे या साड्यांमध्ये भरपूर पॅटर्न आणि डिझाईन्स अवेलेबल आहेत या साड्या नेसल्यावर रिच आणि खूपच रॉयल दिसतात जर तुम्हाला नेहमीच्या काठापदराची किंवा पैठणी साडी नको असेल तर सध्या ट्रेंड मध्ये असलेल्या अशा प्रकारची टिश्यू ऑर्गेन्जा फॅब्रिकची पार्टीवेअर साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता या पार्टीवेअर एम्ब्रॉयडरी सेक्विन वर्कच्या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात या साडीची किंमत सतराशे रुपये आहे जर तुम्हाला पार्टी फंक्शन मध्ये नेसण्यासाठी ही लाईटवेट साडी बेस्ट ऑप्शन आहे आणि यातील सर्वच कलर खूपच ट्रेंडिंग आहेत तसेच सध्या ट्रेंडमध्ये असलेली शिफॉन फॅब्रिकची फ्लावर प्रिंटेड डिझायनर साडी देखील तुम्ही खरेदी करू शकता या साडीचा काठ कटवर्क मध्ये आणि डिझायनर पॅटर्न मध्ये आहे जर तुम्हाला प्रिंट वर्कच्या साड्या नेसायला आवडत असतील तर ही न्यू पॅटर्न ची प्रिंट वर्कची साडी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता अशा साड्यांची किंमत मार्केटमध्ये सहाशे ते सातशे रुपयाच्या दरम्यान आहे तर मैत्री नो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्स मध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल लायकोन क्लिक करा धन्यवाद